हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? तर आज आहे गणपती बाप्पांना भेटण्याचा दिवस. तुम्ही सर्व विचार करत असाल की मी व्हॉइस ओव्हर का लावले आणि डेकोरेशनच का दाखवते, मी कुठे? तर ॲक्च्युली आमचा प्लॅन जो आहे तो एकदम क्विकली बनला, त्यामुळे काही करता आलं नाही. सो त्यामुळे आता मी इथे तुम्हाला डेकोरेशनपासूनच दाखवते. तर डेकोरेशनची थीम जी होती ती किल्ला थीम होती आणि खूप छान डेकोरेशन केलेलं. तर मागच्या वर्षी जी डेकोरेशनची थीम होती ती एखादी थीम नव्हती, ती फक्त असं एकदम मोठा असा पॅलेस टाईप केलं होतं. पण ह्यावर्षी थीम आहे आणि इथे छोटा गणपती, मोठा गणपती दोन्हीही आहे. आणि ह्या वर्षीचा आमचा मुंबई पोलीस कॅम्पचा राजा देखील खूप सुंदर आणि एकदम छान दिसतोय.